नमस्कार, स्वागत आहे. मी मयुरी आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह सॉरी ब्लॉगमध्ये. मी आत्ताच आले बघा घरी. तर गेले होते दवाखान्यात, हॉस्पिटलमध्ये, I C यूमध्ये बघायला. तर सकाळी कामं आवरली. बाळा इकडे ये, गॅस चालू आहे, इकडे या. तर सकाळी मुलाला सो सोडलं, सगळे कामं आवरले, मुलाला सोडून आले शाळेत. सोडलं साडे दहा वाजता शाळेत तिथे आणि तिथूनच मग गेले. माझ्या वहिनी पण होत्या शेजारच्या, त्यांचा आता सातवा महिना संपून आठवा महिना लागेल, त्यांना पण चेकअपला जायचं होतं. मग म्हटलं चला मी पण येते, मला पण जायचं आहे तिकडंच. मग गेले मी. गेले तर म्हणजे मला काल भाऊ मला म्हटला, काल मी आईकडे गेले ते, नंतर मला भावाला कॉल केला तर मी मला म्हटला असं असं मी बघायला आलो हॉस्पिटलला म्हणून. तो म्हणजे माझ्या मावशीच्या मुलाचा, माझ्या मावस मुला भा भावाचा मुलगा I C यूमध्ये आहे. माझ्या मावस भावाचा मुलगा I C यूमध्ये आहे. तर खूप म्हणजे खूप ही आहे, तो सिरियस आहे. तर म्हटलं चला, म्हटलं जाऊन येऊया, म्हणून मी आज गेले बघायला, बघून आली आज. तर मी एका एकाला सोडतात I C यूमध्ये, सगळ्यांना सोडत नाही ना, एका एकाला सोडतात. मी I C U कधी बघितलं, ज्यावेळेस पुतण्याला नेलं होतं ना I C यूमध्ये, तेव्हा मी गेले होते, तेव्हा मला सोडलं होतं I C यूमध्ये. त्याचे कपडे वगैरे नाही का आणायला, कारण की आपलं काय ठेवत नाही, तिकडचेच कपडे देतात, तेव्हा सोडलं होतं. आणि ही दुसरी वेळ. तर आता एका एकाला सोडून आमच्याच गावातले एक होते आईच्या तिकडचे, त्यांनी एक बघून आले आणि वहिनी आणि पिल्लू बाहेर होते, मग मी गेले, मी बघून आले I C यूमधून. <clears throat> बापरे, खूप डेंजर असतं माहिती आहे का I C यूमध्ये. अजून काय सांगितले नाही त्याला, जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट करणार आहेत, काय करणार आहेत. म्हटलं बघून तरी यावं, समजलं आहे आपल्याला तर बघून यावं <clears throat> म्हणून गेले ते बघायला आणि आता बघून आले हॉस्पिटलमधून. आत्ताच घरी आले आणि भात टाकलं, तुम्हाला दाखवते. वरण आहे रात्रीचं, भाजी आहे सकाळी केलेली, चपाती आहे, दोनच चपाती, आलू वड्या तळलेल्या, त्यातल्या समोर घेऊन गेला, तीनच आहे तिथं. मी आता एक खाल्ली आणि हे बघा तीनच आहेत आलू वड्या, बाकीच्या ह्या दोन चपात्याच राहिल्या. आणि आत्ता भात टाकलाय बघा, गॅस चालू आहे, दिसतं का नाही बघा, म्हणजे गॅस चालू आहे आता बघा, गॅस म्हणलं. इकडे वरण आहेच आणि इकडे भाजी आहे शेवग्याची. शेवग्याची भाजी तर मला खूप आवडते. आणि वरण कसलं आहे माहिती आहे का, घोल असते ना, त्यात ते ते आईकडून आणली होती, ते मी टाकली होती, त्याची कतली केली होती. खूप छान लागते घोलमध्ये टाकून. जसं आपण चाकवत वगैरे, चंदन बटवा वगैरे ती भाजी असते ना, ती टाकली ना डाळीमध्ये की छान लागते. तसं पालक म्हणा, चंदन बटवा, पण ते चंदन बटवा इकडे येत नाही, नाहीतर मग तिकडे पुण्याला भरपूर यायची चंदन बटवा. चंदन बटवा काहीतरी, चंदन बटवा का बटवा काहीतरी ह्याचं नाव आहे भाजीचं, पण चाकवत माहिती आहे. चाकवत येते इकडं आमच्याकडं संक्रांतीपर्यंत. ती मला लय आवडते भाज्या. त्याची आता कतली केली आणि म्हटलं चला आता गरम गरम भात करावं आणि मग जेवण. त्याच्यासाठी त्याच्या अगोदर एक व्हिडिओ टाकावं. काय बघा माणसाचं, माणूस आज इथं आहे तो उद्या तिथं आहे. माणसाचं काय होईल ते सांगता येत नाही. बहिणीचा मुलगा पण काल आजारी होता, दोन दिवस ताप वगैरे येतोय. आणि आज मला आत्ता आईला फोन केला तर आई मला म्हणते त्याला रात्री विंचू चावला आहे. आता मी कालच तिकडून जाऊन आले. काय काय करायचं आणि काय अवघड आहे बाबा लेकरांचं पण. तर चला बाय बाय, भेटू आपण. व्हिडिओ आपला कंटिन्यू करा.